नमस्कार, मी सीमा पाटील sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत जाळीदार पुवे. शाळेमध्ये असताना बऱ्याचदा डब्यातून माझी आई हे जाळीदार पुवे द्यायची. मध्यभागी मऊ आणि सभोवताली कुरकुरीत असलेले हे पुवे अतिशय रुचकर लागतात. डब्यामध्ये पुवे असले की फार कमी डबा माझ्या वाट्याला यायचा, बराचसा डबा माझ्या मैत्रिणीच खायच्या. म्हणूनच आज आपण हे जाळीदार पुवे करणार आहोत. सोपे, झटपट, कुरकुरीत आणि जाळीदार. सुरुवात करूया. पुवे करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. 1.5 वाटी मी हे गव्हाचं पीठ घेतलंय, तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ आहे, 2 चमचे आपण दही वापरणार आहोत, 1 चमचा रवा आहे, ही वेलचीची पावडर आहे आणि हे मीठ आहे. प्रथम आपण ना पीठ करून घेऊया. त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ ह्याच्यात बाउलमध्ये घालते, रवा घालूया, थोडंसं मीठ घालायचं, पाव चमचा साधारण, छोटा आहे माझा चमचा. दही 2 चमचे आहे. साईचं दही घेतलंय मुद्दाम मी, म्हणजे जास्त tasty असतं हे, चवदार असतं. आणि हे अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. हे पुवे ना फार असे गोड मिठ्ठ नसतात, मध्यम गोड असतात. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर तुम्ही गोडाचं प्रमाण वाढवायला काहीच हरकत नाही. स्पॅच्युलाने आधी आपण मिक्स करून घेऊया हे पदार्थ, कोरडे पदार्थ. आणि आता लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. असं पीठ एकदम असं मध्यम आणि पातळ याच्यामध्ये करायचं आहे पीठ, आपल्याला घट्ट करायचं नाहीये पीठ. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ करून घेऊया.
आपण एकदमच जास्त पाणी घातलं ना तर त्या गुठळ्या होतात ना, म्हणून मग आपल्याला खूप त्रास होतो गुठळ्या मोडायला, म्हणून आधीच कमी कमी टाकायचं पाणी. ही रेसिपी अगदी झटपट होते, वेळ लागत नाही आणि सगळे पदार्थ आपल्या घरामध्येच असतात, त्यामुळे बाहेर दुकानातून काही आणायची गरज नसते. माझी शाळेची तयारी होईपर्यंत आई झटपट हे पोहे करायची. आपलं पीठ छान असं झालेलं आहे आता आणि गुठळ्या आपण सगळ्या मोडलेल्या आहेत, एकही गुठळी दिसत नाहीये त्याच्यामध्ये. आता थोडीशी ही मी वेलचीची पावडर घेतली आहे, ती थोडी आपण थोडी घालूया स्वादासाठी. तुम्हाला जर वेलची आवडत नसेल, नाही घातली तरी हरकत नाही. पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता एक साधारण 5 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत, कारण आपण त्याच्यामध्ये रवा टाकलाय ना, तर रवा भिजण्यासाठी 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया हे पीठ. एक 5 मिनिटं झालेली आहेत, आपलं पीठ तयार आहे बघा. आपलं पीठ पोरिंग असलं पाहिजे. मध्यम गॅसवरती मी हा तवा ठेवलेला आहे. तवा छान तापलेला आहे आता तो. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि टिश्यू पेपरनी सगळीकडे पसरून घेऊया ते तेल. पीठ पुन्हा एकदा ढवळून घेऊया आणि आता आपण पोहे करूया. वरून थोडंसं तेल घालूया आणि एक 2-3 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवूया. गॅस मध्यम ठेवलाय मी. 5 मिनिटे झाली आहेत, झाकण काढूया आता.
आपला पुवा जाळीदार झालेला आहे आणि पातळ होतात हे पुवे. काही असं म्हणजे त्याला आणि उलटायला पण काही श्रम पडत नाही, त्यात इझिली उलटतात ते आणि छान जाळीदार होतात आणि पातळ होतात. जेवढे आपण पातळ करू तेवढे पातळ होतात हे. मध्यभागी थोडेसे असे मऊसर लागतात आणि हे बाजूला छान असे कुरकुरीत होतात ते. दुसरी बाजू पण आपण मध्यम आचेवरती छान शेकून घेऊया. रंग पण छान सोनेरी आलेला आहे आपल्या पोह्यांना. काढून घेऊया पोहा. सुंदर झालेला आहे की नाही, जाळी पडलेली आहे. आणि आता थंड झाला की चांगला बाजू आहेत ना त्याच्या सगळ्या कुरकुरीत होणार आणि मध्ये थोडंसं असं सॉफ्ट राहतं, मऊ राहतो. खूप छान लागतं, अगदी चविष्ट लागतो हा पोहा. अजून एक टाकूया आपण पोहा. पोहा टाकताना गॅस मोठा करायचा. तवा आपला तापलेलाच आहे. तुम्हाला मोठे हवे असेल तर तुम्ही मोठेही घालू शकता, पण आपलं काय आहे, गॅसची फ्लेम आपली मध्येच असते ना, मग बाजूला जरा हीट कमी लागते, उष्णता कमी लागते, म्हणून मी छोटासाच केलेला आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आता आणि थोडंसं तेल, मी हे तूप घेतलेलं आहे, तूप वितळून घेतलेलं आहे. तुम्हाला तेलात पाहिजे असेल तर तेलात करू शकता, तुपात पाहिजे असेल तर तुपात करू शकता, तुमचं विश. पण तुपातले आणखीन चांगले लागतात, खूपच चव सुधारते. 2 मिनिटं झाकून ठेवूया आता. 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. पोह्याला आपल्या मस्त जाळी पडलेली आहे एकदम छान. रंग तुम्ही तुमच्या आवडीचा ठेवू शकता. जास्त तुम्हाला चॉकलेटी हवा असेल तर चॉकलेटी ठेवा, सोनेरी हवा असेल तर सोनेरी ठेवा.
आणि हे पुवे ना तेलकट होत नाहीत अजिबात, तेल कमी लागतं आपल्याला. झालाय पुवा, काढून घेऊया. जाळी बघा, हे पुवे पातळ असतात ना म्हणूनच त्यांची कड अशी छान कुरकुरीत होते. जाड झाला तर तेवढं त्याची गिजगिजीत होणार ना, त्याची कड अशी कुरकुरीत होणार नाही, म्हणून हे पातळच टाकायचे. सगळे पुवे मी करून घेते आता असेच. आपले जाळीदार पोळे तयार आहेत. या पोळ्यांमध्ये आपण रवा घातल्यामुळे ते कुरकुरीत झालेले आहेत आणि दही आणि गूळ घातल्यामुळे ते चवदार सुद्धा झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.